चंद्र की जय पवन पुत्र हनुमान की जय उमापति महादेव की जय नम अप पार्वती देवी हाय हाय रे वाली ओम तो हरि आपका लोकसभा मकर संघातील भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी मनसे आर पी आय जानकर साहेबांचा आणि इतरही मित्र पक्षांच्या वतीने डॉक्टर सुभाषजी साहेब यांना उमेदवारी देण्यात आली आणि आपल्या मालेगावमध्ये त्याचा प्रचाराचा शुभारंभ महायुतीच्या सर्व पक्षाच्या नेत्यांच्या ने आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या मालेगावमध्ये आज संपन्न होत आहे मी आपल्या सर्वांच्या वतीने डॉक्टर सुभाषजी भामरेसाहेब यांना हार्दिक शुभेच्छा देतो भारताचे <प्राथा> लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब की ज्यांनी भारतीयांचा गौरव जगाच्या पाठीवर उंच केला आपल्या भारताचं नाव जगामध्ये उंच केलं प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं कार्य त्यांच्या हातून जगाच्या पाठीवर घडलंय आपल्या देशामध्ये अनेक विकासाची कामं अनेक इन्फ्रास्ट्रक्चरची कामं त्यांच्या माध्यमातन संपन्न झाली केंद्र सरकारच्या माध्यमातन अनेक चांगली इन्फ्रास्ट्रक्चर ची काम गोरगरिबांच्या साठी अनेक चांगल्या योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून संपन्न झाल्या त्याच्यासोबतच महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारने अनेक चांगल्या योजना शेतकरी बांधव असतील महिला भगिनी असतील विद्यार्थी असतील कामगार असतील समाजाचे सर्व घटक यांच्यासाठी अनेक चांगले निर्णय त्या ठिकाणी केले नुसते निर्णय केले नाही तर त्याची अंमलबजावणी ग्राउंड वर केली आणि म्हणून जवळपास चोवीस तास काम करणारे हे आपले नेते आहेत मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब चोवीस तासांच्या पैकी वीस तास काम करतात आपण जर बघितलं असेल तर अति पहाटेचे तीन चार पाच वाजेपर्यंत त्यांना भेटायला आलेला शेवटचा माणूस भेटल्याशिवाय ते झोपायला जात माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब अतिशय कार्यक्षम डिसिजन मेकिंग अनेक विकासाचे प्रकल्प पुढे नेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून संपन्न होत आहे अजित दादा पवार साहेब मला वाटतं की जो वेळ दिलेला असेल कोण भेटायला कोणाचं काही काम असेल वेळ मागायला गे गेला असेल तर उद्या पहाटे बाबा सहा वाजता येईल सहा वाजेपासून त्याचं काम चालू होत आणि म्हणून अतिशय कार्यक्षम नेते मंडळी आपल्या राज्याला त्या ठिकाणी लाभलेल्या आहेत आणि त्याच्या जोडीला आता माननीय राज ठाकरे साहेबांनी पण आपल्याला महायुतीला सपोर्ट केलेला आहे आदरणीय रामदासजी आठवले साहेब त्यांनी सुद्धा आपल्याला सपोर्ट केलेला आहे आणि म्हणून मला वाटतं की या निवडणुकीला आपल्याला या सर्व गोष्टींच्या बळावर सामोरं जायचं आहे भामरे साहेबांनी जी काही विकासाची कामं केलेली आहेत तेही आपल्या समोर त्या ठिकाणी आहेत त्याच्यासोबतच या मुद्द्यांच्या इतकाच महत्वाचा मुद्दा मला वाटत की मी नाशिक असेल शिर्डी असेल प्रत्येक ठिकाणी ठेवतो आपले महायुतीचे जे कार्यकर्ते असतात ते रात्रंदिवस जनतेच्या सेवेमध्ये असतात कोणाचाही सुख दुःखाचा विषय असू दे सगळ्यात पहिले धावून जाणारा कार्यकर्ता असेल तर तो महायुतीचा कार्यकर्ता असतो आणि म्हणून त्यांनी केलेली जनतेची सेवा हे सर्व घेऊन आपल्याला जनतेच्या दरबारात त्या ठिकाणी जायचा आहे मला माहिती आहे की आज लग्नांची मुलगी ती काय माझ्याकडे पण जवळपास सदोतीस अडोतीस लाखांची यादी आहे परंतु त्या लग्नाच्या इतक्याच महत्वाचं लग्न बाबांचं पण लग्न आता आपण हे लग्न पण आपल्याला तेवढंच महत्वाचं आहे आणि म्हणून आपण सर्वजण मिळतो आपल्याला मेहनत करावी लागेल राहून आपल्याला चालणार नाही प्रत्येकाने रात्र दिवस कष्ट करण्याची त्या ठिकाणी आवश्यकता आहे आणि म्हणून आपण सर्वजण मिळून पाठीमागच्या काळातला जो लीड होता त्या लीडपेक्षा जास्त लीड कसा देता येईल त्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना काम करावं लागेल ला भविष्यामध्ये ला ला जस आता भाबरेसाहेब बोलले आपल्या काही सभा होतील बैठका होतील तर त्यावेळेस आपण सगळेजण आपण तर प्रमुख पदाधिकारी आहोत आपल्या आपल्याला या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत परंतु जनतेशी येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आपण संवाद साधू आणि मोदी साहेबांच्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब फडणवीस साहेब अजितदा पवार साहेब राज ठाकरे साहेब आठवले साहेबांच्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जनतेच्या दरबारातून मतदान मागायचं आहे एवढीच विनंती आव्हान या निमित्ताने करतो उन्हाळ्याचे दिवस आहेत आपल्या भागामध्ये बेचाळीस डिग्रीच्या पुढे टेम्परेचर जात आहे आणि म्हणून जास्तीत जास्त मतदान पण कसं आपल्याला करून घेता येईल त्याही दृष्टिकोनातनं नियोजन आपल्याला या ठिकाणी करावं लागेल एवढंच विनंती आव्हान करतो आपल्या सगळ्यांचं मी स्वागत आणि आभार मान श्री वीस मे दोन हजार चोवीस ला घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मला संधी देण्यात आलेली आहे आणि महायुतीच्या उमेदवाराचा प्रचाराचा नारा वाहण्यासाठी त्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होतोय नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री त्याचप्रमाणे महायुतीचे ज्येष्ठ नेते आदरणीय दादासाहेब भुसे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब सुरेश निकम शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दुसानी साहेब भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष निलेशजी कचवे शहराध्यक्ष देवा पाटील साहेब मनसेचे राकेश भामरे आर पी आयचे चव्हाण साहेब आणि सगळ्याच घटक पक्षांचे मान्यवर कार्यकर्ते आहेत ही निवडणूक सुभाष भामरेची तर मोहीच नाही ही निवडणूक भारतीय जनता पक्षाची नाही ही निवडणूक आहे ભારતા નિવડણ આમ સ્વપ્ન ભારતાલા વિશ્વગુરુ અને આર્થિક મહાશક્તિ બનવ્યા સાટી દોન હજાર ચોવીસ લ મોદી સાહેબ પ્રધાનમંત્રી કરાયો અને તો સંકલ્પ આપણા રાજ્યા પ્રમુખ નેત મુખ્યમંત્રી આદરણીય એકનાથ શિંદે સાહેબ ઉપમંત્રી આદરણીય દેવેન્દ્ર ફડણવીસ સાહેબ આદરણીય ઉપરી અજીતદાદા સાહેબ પવાર ઘટક પક્ષા સગે રાજ સાહેબને પાઠિંબા દિલા અઠવલે સાહેબ પક્ષા સગ્યા નો ફોર્ટી ફાઈવ પ્લસ અને મન મુસ આપ મોટી જવાબદારી આલેલીકસભે નિવડણુ उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणायचं आज पाच तारीख आहे शेवटचे दोन तीन दिवस सोडले तर फक्त आठच दिवस राहिले आठ दिवसात आपल्याला संपूर्ण मालेगाव शहर बाह्यमधलं आणि ग्रामीण मधले चौऱ्याऐंशी खेडे या सगळ्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जावं लागेल आणि दादासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रीय मुद्दे आणि महायुतीचे सगळे कार्यकर्ते सर्वसामान्यांच्या सुख दुःखाला जे धावून जातात त्या पद्धतीचं चित्र उभं करावं लागेल आणि आपण निश्चितच कराल अशी खात्री आहे आप आपण इतक्या मोठ्या संख्येने सगळे नेते मंडळी आले खास करून दादासाहेबांचा आभारी आहे सगळ्या नेते नेत्यांचा आभारी आहे कार्यकर्त्यांचा आपल्या सगळ्यांचा आणि म्हणून आपण निश्चितच ते का शिवधनुष्य फेलवणार आहे अशी एक शक्यता नाही आणि इथं सांगतो जय जय महाराज